नमस्कार मित्रांनो, आपण पाहत आहे Kartik Poultry Farm, मुक्काम पोस्ट मढेवडगाव, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहिल्यानगर. तर मित्रांनो, बॅचमधला बॅच नंबर चाळीसमधला आपला हा सहाशे पक्षी होता, त्यापैकी साडेपाचशे पक्षी शिल्लक आहे मित्रांनो. आणि आज तेहतीसावा दिवस आहे मित्रांनो आपल्या पक्ष्यांचा. तर याचे सर्व प्रकारचे लसीकरण झाले मित्रांनो. तुम्ही पाहू शकता पक्षी एकदम फ्रेश आणि टॉप क्वालिटीचा आहे आणि त्यांना नवीनच पंख फुटायला सुरुवात झाली मित्रांनो. जुने पंख जाऊन त्यांना नवीन नवती म्हण नवती फुटायला लागले, त्याच्यामुळं थोडासा पक्षी असा शेपमध्ये दिसत नाही, पंख जातात काही आणि नवीन यायला सुरुवात झालेली आहे. ते बरोबर एक महिन्यात ते दीड महिन्याच्या आसपास ही प्रक्रिया होत राहते. तर मित्रांनो, कोणाला जर पाहिजे असेल तर आपली विक्री चालू आहे मित्रांनो. तेशे तेहतीसावा दिवस आहे आज आणि याचं वजन आहे मित्रांनो तीनशे, चारशे, सव्वा चारशे, साडेचारशे ग्रॅमच्या आसपास पक्षी. तर पहा, विक्री चालू आहे, कोणाला पाहिजे असेल तर जरूर संपर्क करा. आणि मित्रांनो, आमच्या Kartik Poultry Farm या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा मित्रांनो, सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त कुक्कुटपालन मित्रांनो आपल्या शेअर करा मित्रांनो. म्हणजे ज्यांना कोणाला कुक्कुटपालन करायचे त्यांना याचा लाभ होईल. आणि मित्रांनो, आपल्याकडे संपूर्ण मादी आहे, पण त्याच्यामध्ये दोन टक्के नर पण आहे मित्रांनो. तर तुम्हाला ज्यावेळेस पक्षी मादी घ्यायची त्यावेळेस मी त्याच्यामध्ये शंभराला दहा किंवा पंधराच्या आसपास मादी मिळेल तुम्हाला. तर पहा मित्रांनो, जर कोणी इच्छुक असेल तर जरूर कॉल करा, आपण स्क्रीनवर नंबर दिलेला आहे. आणि हो, कोणी चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लाईक करा, शेअर करा मित्रांनो, सबस्क्राईब करा. धन्यवाद.